नमस्कार, आज मी शेवग्याच्या पानांची गरगट्टी भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. कुकरमध्ये ही स्वच्छ धुवून निवडून शेवग्याची पानं घ्यायची. त्याच्यात ही तुरीची डाळ आहे, मी अर्धी वाटी डाळ टाकली. थोडंसं तेल घालायचं, पाणी बाहेर येऊ नये म्हणून, आणि एक ग्लास पाणी घालायचं. थोडंसं मीठ घालायचं, परत आपण फोडणीच्या वेळेस घालणारच आहे. आणि हे छान असं मिक्स करून 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या ह्याच्या. 3 शिट्ट्या काढल्या म्हणजे पूर्ण शिजतं ते. आपण आता ह्याच्यात फोडणी टाकून घ्यायची. मोहरी, जिरं, भरपूर लसूण, 2 मिरच्याचं तुकडं, लाल मिरच्या, थोडीशी हळद. त्यात आधी आपण मीठ टाकलंय, थोडं कमीच प्रमाणात मीठ टाकायचं चवीनुसार. तोपर्यंत ही भाजी फेटून घेऊ आपण. याच्यात ही फोडण्याशी टाकून द्यायची, झाकून ठेवायचं. आणि हे थोडासा मी मिरचा पण टाकणार आहे त्याच्यात, छान वाटतं. आणि परत ही थोडंसं गॅसवर ठेवून उकळी काढून घ्यायची.
तुम्हाला वाढून दाखवते. ही आपली गरमागरम भाजी, शेवग्याच्या पानांची गरगटी भाजी, जगात पौष्टिक आणि भात, पोटभरीचं जेवण. नक्की करून बघा. आपल्याबरोबर मुलं पण खातात.